नमस्कार मंडळी, तर चला बनवूयात एकदम गरमागरम अशी दाल खिचडी. बनवायला सोपी आहे आणि त्याचबरोबर इतके सगळे पदार्थ जर त्यासोबत असतील तर स्वाद आणखीनच वाढेल. इथे काय केले मंडळी, आपण एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ भिजू घातली होती एक दहा मिनिटे. बरोबर फोडणीसाठी इथे लसण अद्रकाची पेस्ट, टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, कांदा, बटाटा, कढीपत्ता, तेजपत्ता, सुकं खोबरं, काजू आणि त्याचबरोबर आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर चला फोडणी द्यायला सुरुवात करूयात. कुकरमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये तुम्ही त्याला बनवू शकता. दोन ते तीन चमचे तेल आपल्या आवडीनुसार आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा अर्धा चमचा. मोहरी चांगली फुलली की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरंही चांगलं फुलू द्यायचं आहे. त्यामध्ये तेजपत्ता आणि थोडासा लसूण अद्रकाची पेस्ट टाकून घ्यायची आणि व्यवस्थित लसूण का लसूण आणि अद्रक हे चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर टाकून घ्यायचं आहे सुकं खोबरं. यालाही चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता खोबऱ्याचा रंगही बदलायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊयात. लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे फक्त एकच हिरवी मिरची आपण दोन भागात कट करून घेतलेली आहे. जर मोठ्यांसाठी बनवत असाल तर लाल तिखट तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आता त्यामध्ये आपल्याला बटाटा, कांदा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे शेंगदाणे आहेत तेही त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि काजू आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. कांदा आणि शेंगदाणे चांगले भाजले जावेत आपले, त्याचबरोबर काजू आणि बटाटा. त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. थोडासा व्हिडिओ करते वेळेस मोबाईल हलला जातो यासाठी सॉरी, कारण स्टँड व्यवस्थित बसत नव्हतं, त्यामुळे मी हातात धरूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता या सगळ्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. सगळे मसाले भाजल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर पर टाकायची आहे, जेणेकरून स्वाद चांगला येतो. त्यामध्ये हळद घालून घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला परतून घेतले. त्यामध्ये जी आपण तांदूळ आणि डाळ भिजू घातलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला त्यामध्ये टाकून व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे.
आणि थोडीशी दाल खिचडी ही थोडीशी पातळ असते, त्यामुळे यामध्ये जे आपण पाणी थोडंसे जास्त प्रमाणात टाकणार आहोत. जास्त प्रमाणात टाकून आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. साधारण तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि गरमागरम खिचडी सर्व करायची आहे. तर बघू शकता दिसायला सुंदर दिसते आणि त्याचबरोबर खाण्यासाठी पापड किंवा बॉब्या, त्याचबरोबर दही, लिंबाची फोड आहे, त्याचबरोबर शेंगदाणे तिळाची चटणी आहे आणि लोणचं आहे. कशासोबतही आवडीने पोटभर खाऊ शकता. अशा प्रकारे बनवा, आवडीने खा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की जा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.